बावीस कॅरेट सोन्यात चांदी मिसळून ते चोवीस कॅरेट म्हणून अवघ्या त्र्याण्णव हजारांत एक तोळा सोनं विक्री करण्यासाठी आशीर्वाद गोल्ड नावानं ऑफिस थाटून बसलेल्या टोळीचा अखेर गुन्हे शाखेनं पर्दाफाश केलाय.
की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठे होलसेलर आहे ते आज मला भेटलेलं आहे आणि तुमचा आज खूप मोठा फायदा होणार आहे की हो, सगळं पॉसिबल आहे हे आणि सगळं लिगली, सगळं हंड्रेड पर्सेंट सिक्युरिटी फायदा तुमचा आणि one of the best gold म्हणजे सगळ्यात मोठं सोनं म्हणजे की सोनंच असतं लाईफमध्ये.
नागरिकांना त्र्याण्णव हजारांमध्ये घेऊन जा, अ, सोनं घेऊन जा आणि लाखात विक्री करून सात हजारांचा नफा कमवा, अशी फसवाफसवीची जाहिरात रील स्टारच्या मदतीनं करण्यात येते. या प्रकरणात चौघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे.
तर लवकर आणि इन्व्हेस्ट करा आणि फायदाच फायदा होणार तुम्हाला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये गोल्डचा आशीर्वाद गोल्डचा पर्दाफाश करण्यात आलाय.
म्हणजे की त्र्याण्णव हजारला भेटणार आहे आणि एक लाखाला तुम्ही सेल करू शकता, बरोबर आहे का? जसं की वीस ग्रॅमचं बघा बिस्कुट आहे, जे की चोवीस कॅरेट असणार आहे. आशीर्वाद गोल्ड जे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठे होलसेलर आहे ते आज मला भेटलेलं आहे आणि तुमचा आज खूप मोठा फायदा होणार आहे. आणि हो, सगळं पॉसिबल आहे हे आणि सगळं लिगली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.